मेसेज आलाय ना तेव्हापासून सारखं वाटतंय तिला शोधावं, ती कुठे असेल ते बघावं. बघ ना वहिनी, आपल्यावरती कोणीतरी जीवापाड प्रेम करतं आणि ती व्यक्ती अचानक आपल्या आयुष्यातून निघून जाते. नाही, असं कसं होऊ शकतं? ऐश्वर्या म्हणते, हेच हेच तुला सांगत होते. पण सारंग, तुझं मन मला कळतं, तुझा अस्वस्थपणा मला कळतो. सारंग, मी तुला सांगते, अस्मी कुठे असेल ना तिला आपण शोधून काढू. तिचं सत्य काय ना ते शोधून काढू. मी तुला मदत करते. मला माहितीये घरातलं तुला इतर कोणीही मदत करणार नाही. मॉमला तर तिचं नाव काढलेलं सुद्धा आवडत नाही, म्हणून तू कोणाकडे काही बोलू नको. मी आहे ना, मी मदत करेल. सारंग म्हणतो, वहिनी खरंच तू मला मदत करशील? ऐश्वर्या म्हणते, हो नक्कीच मदत करेल. सारंग खूप खुश होतो आणि पुन्हा एकदा मेसेज बघायला लागतो. तर इकडे ऐश्वर्या मनात विचार करते. ते म्हणते, हेच तर हवंय ना मला. प्रत्येकाच्या नाड्या माझ्या हातात हव्यात, प्रत्येकाचं समर्पण मला बघायचे, सगळे माझ्या पायाखाली आलेले बघायचे आणि यामुळे घरात पाळणा हलणार नाही याची जबाबदारी मी घेईल. मला हेच हवंय असं म्हणून ऐश्वर्या खूप खुश होते. तर इकडे ताराला सारखे फोन येत असतात, कार्यक्रमाचे फोन येतात. भैरवी फोन घेत नाही म्हणून ताराला फोन येतात. तारा भैरवीला म्हणते, आई घे ना फोन. भैरवी पुन्हा फोन कट करते. तिला सारखे सारखे फोन येत असतात. तारा म्हणते, आई अजून किती दिवस टाळणार आहेस तू त्यांना? अकाउंटंट तिथेच बसलेला असतो. तो म्हणतो, मॅडम अहो आपल्याला तुमच्यामुळे नुकसान भरपाईचे पाच नोटीस आले आहेत. तुम्ही ज्या प्रकारे कार्यक्रम रद्द करताय किंवा नाकारताय ना त्यामुळे वझे ब्रँड धोक्यात आलाय. अहो आपल्या ब्रँडची व्हॅल्यू कमी होते मार्केटमध्ये. मला एवढं मोठं नुकसान सहन होणार नाही असं वाटायला लागले. तुम्ही काहीतरी करायला हवं. भैरवी म्हणते, समजलंय मला, आता निघा तुम्ही. अकाउंटंट म्हणतो, पण एकदा. भैरवी म्हणते, ऐकू आलं नाहीये का? निघा. अकाउंटंट तिथून निघून जातो. तारा म्हणते, अगं आई ऐक ना, आपण एक काम करू, तिलोत्तमा आंटीलाच डायरेक्ट जाऊन सांगू ती सावली असिस्टंट म्हणून आम्हाला हवी आहे, तिची गरज आहे. आणि मला असं वाटतंय ना, म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला कार्यक्रमासाठी तिची गरज असेल तेव्हा आपण तिला घेऊन जाऊ. आणि तसंही तिला त्या घरामध्ये कुणीच विचारत नसेल असं मला वाटतंय. भैरवी म्हणते, वा तारा, कसली ब्रिलियंट आहे तू, काय आयडिया आहे, मला खरंच तुझा अभिमान वाटतो. इडियट कुठली, तुला काय वाटलं हे करायचं आपण म्हणजे सगळ्यांना संशय येईल की ही गाती आहे ती तारा नाहीये सावली आहे. आई तर कोलीत हातात द्यायचे का सगळ्यांच्या? विसरू नको, ती मेहेंदळ्यांची सून आहे, म्हणून बोलताना जरा डोकं ठिकाणावर ठेवून बोल. तारा गप्प होते आणि विचार करायला लागते. तर इकडे अमृता सावलीला म्हणते, सावली अगं तुझा विठ्ठलावरती विश्वास आहे ना? सावली म्हणते, अमृता वहिनी अहो माझा श्वास माझ्या विठ्ठलाने दिलाय, माझ्या पाठीशी विठ्ठल नेहमी उभा असतो. मला कधी कोणत्या गोष्टीची गरज असली की विठ्ठल लगेच देतो, भरभरून देतो, मला मागण्याची गरज सुद्धा पडत नाही. आणि विश्वासाची गोष्ट करताय, अहो विश्वासाचा विषयच येत नाही. अमृता म्हणते, एवढा विश्वास आहे ना मग देव सगळं चांगलं करणार आहे, सगळं चांगलं होणार आहे. सावली विठ्ठलाकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.